तेजस्पर्शाने दूर हो अंधार, जैसा मुळांचा वृक्षा असे.
ह्या शाळेची स्थापना केली आणि इतका म्हणजे प्रचंड प्रतिसाद इथल्या पालकांनी दिला, त्यामुळं आपली विद्यार्थी संख्यासुद्धा आत्ता आपण बघतोय खूप छान आहे इतर शाळांच्या मानाने. कारण आपलं मेनच काय आहे, मातृदेवो भव ही संस्थेचं आपलं ब्रीद.
मानवतेची गावी गाणी अशी आम्हा दे जिवंत वाणी, अन्यायाचे दर्शन होता उसळो द्वेष उधाण, शारदे हवे तुझे वरदान.
अजूनही मामाला सेमी पाहिजे म्हणून माझ्यापर्यंत अजूनही मेसेज आहेत. आता सध्या कमळे नावाचा एक मुलगा कोण मला वाटतं तिसरी चौथीला का पाचवीला आला, मला माहीत नाही, ते सेमी मागतो गेली 3 वर्ष मला. मी म्हणलं ॲडमिशन घेतात एवढंच काळजी करा.
दिनाच्या प्रथमतः मी सर्वांना शुभेच्छा देतो. आज आपली शाळा धुळे सोलापूर नव्हे तर मला वाटतं संपूर्ण सोलापूर शहरामध्ये एक नामांकित उपक्रमशील शाळा म्हणून गणली जाते. आज आपल्या शाळेमध्ये एखाद्या विद्यार्थ्याला जर प्रवेश घ्यायचा असेल तर त्याला भगीरथ प्रयत्न करावे लागतात असं मला म्हणण्यास काय हरकत नाही.
तेजस्पर्शाने दूर.